नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News. विदर्भाला पावसाने चांगले झोडपलेले आहे. पूर्व विदर्भावर पावसाची संततधार कोसळत असून गेल्या 2 दिवसापासून पावसाचा जोर कायम आहे. काही ठिकाणी तर पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. मुसळधार पावसाने गडचिरोली जिल्ह्याचा नागपूरशी संपर्क तुटला असून गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यामधील रस्ते पूर परिस्थितीमुळे बंद आहे. गोसेखुर्द धरणाचे सर्व 33 दरवाजे उघडण्यात आले असून वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. नद्या दुथडी भरून वाहत असून काही गावांना पुराचा वेढा पडलेला आहे. शेकडो घरं कोसळली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नागपुरात सलग दुसऱ्या दिवशी देखील संततधार कोसळत असल्याकारणाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पूर्व विदर्भात 2 दिवसापासून पावसाची संततधार चालू आहे. नागपूरसह भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात देखील पावसाने चांगला धुमाकूळ घातला आहे. भंडारा जिल्ह्यात 24 तासात झालेल्या पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जिल्ह्यात सर्वच तालुक्यात अतिवृष्टीची नोंद झाली असून नद्या नाल्यांना पूर आला आहे. जिल्ह्यातील जवळपास 37 मार्ग ठप्प झालेले आहे. मंगळवारीच सकाळी वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून भंडारा शहरात सकल भागातील वस्त्यामध्ये पुराचे पाणी शिरले असून त्यामुळे गोसेखुर्द प्रकल्पाचे देखील 33 दारे 2 मीटरने उघडण्यात आले आहे. या धरणातून 12,955.4 क्युसेक पाण्याचा विसर्ग देखील सुरू आहे.